नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला जुना रेणापूर नाक्यापासून जवळच्या लोकेशनमध्ये सोळाशे स्क्वेअर फुटामध्ये दोन मजली लोड बेरिंगचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. प्लॉटच्या किमतीमध्ये एक कोटी दहा एक कोटी पंधरा लाख रुपये किंमत आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती आणि एक्झॅक्ट लोकेशन पाहता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आता जो चालू आहे ना, हा रोड आहे आपला अंबेजोगाई रोड, जुना राणा जुना रेणापूर नाका, केशवनगरचं लोकेशन आहे. त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे सोळाशे स्क्वेअर फुटाचं दोन मजली लोड बेरिंगचे घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. मालकाची परमिशन नसल्यामुळं एक्झॅक्ट लोकेशन आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवता येणार नाही. एक्झॅक्ट लोकेशन आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. सोळाशे स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी नोंद केल्यानंतर ही प्रॉपर्टी तुम्हाला व्हिजिट करायला मिळू शकते. धन्यवाद.